महाराष्ट्राच्या एका कोपऱ्यात आदिवासी एक बहुल तालुका, विकासापासून दूर, परिसर अंतराने मोठ्या शहरापासून दूर, तसाच विकासापासून दूर, तसेच आरोग्य सुविधांपासून दूर व वंचित म्हणून ओळखला जातो. अशा दुर्गम व दुर्लक्षित, अविकसित, पूर्वी नक्षलग्रस्त म्हणून कुप्रसिद्ध असलेल्या एकंदरीत अवघड अशा ठिकाणी डॉक्टर अशोक बेलखोडे यांनी मागील 30 वर्षापासून भारत जोडो युवा अकादमी संचलित साने गुरुजी रुग्णालयाच्या माध्यमातून निस्वार्थपणे अविरत आरोग्य सेवा देत आहेत. डॉक्टर अशोक बेलखोडे हे मूळचे नागपूर जिल्ह्यातील कोतेवाडा या गावचे रहिवासी. औरंगाबाद येथून MBBS व पुढे वैद्यकीय क्षेत्रातील MS पर्यंतचे उच्च शिक्षण घेऊन तज्ज्ञ डॉक्टर बनून आपल्या आरोग्य सेवा व कौशल्य केवळ वंचितांसाठी उपयोगी पडावे या उदात्त हेतूने त्यांनी किनवट हे आपल्या आयुष्यभराचे कार्यक्षेत्र मानले. ज्येष्ठ समाजसेवक आदरणीय कर्मयोगी बाबा आमटे यांना ते आपले प्रेरणास्थान मानतात, तर लोकही त्यांना अलीकडे बाबांचे मानसपुत्र म्हणून ओळखतात. डॉक्टर अशोक बेलखोडे यांनी बाबा आमटे यांना मरेपर्यंत किनवटलाच राहील असा शब्द देऊन 1993 साली किनवटला आले व तेव्हापासून त्यांच्या अनेकविध सेवांचा महायज्ञ सुरू आहे. अशा या निष्णात व निस्वार्थ काम करणाऱ्या ज्येष्ठ डॉक्टरने राष्ट्रीय कुटुंब कल्याण लोकसंख्या नियंत्रणाच्या कार्यक्रमात मोलाचा हातभार लावला असून आतापर्यंत त्यांनी 1 लाखावर शस्त्रक्रिया केल्याचा टप्पा ओलांडला आहे. नुकतेच दिनांक 23 मार्च 2024 रोजी औरंगाबाद तालुक्यातील घोलवड प्राथमिक आरोग्य केंद्रात आयोजित केलेले भव्य कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया शिबिरात हा 1 लाखाचा टप्पा गाठला आणि ओलांडला देखील. आज घडीला 1,00,124 पर्यंत शस्त्रक्रिया डॉक्टर अशोक बेलखोडे यांच्या हातून झाल्या आहेत. त्यात जवळपास 36,000 या टाक्याच्या पारंपरिक शस्त्रक्रिया व उरलेल्या सर्व बिनटाक्याच्या म्हणजे दुर्बिणीद्वारे केलेल्या लेप्रोस्कोपी शस्त्रक्रिया आहेत. या सर्व शस्त्रक्रिया करण्यासाठी त्यांना 2,25,000पेक्षा जास्त किलोमीटरचा प्रवास करावा लागला. या सर्व शस्त्रक्रिया प्राथमिक आरोग्य केंद्रात फारशा सुविधा उपलब्ध नसतानाही पार पडल्या आहेत. अगदी तळागाळातील ग्रामीण भागातील वाड्या वस्त्यावरील महिला स्त्रियांनी त्याचा लाभ घेतला आहे. खऱ्या अर्थाने ग्रामीण महाराष्ट्राला या अत्यंत महत्त्वाच्या व तज्ज्ञांच्या सेवा डॉक्टर अशोक बेलखोडे यांच्या रूपाने मिळाल्या आहेत. या 1 लाख स्त्रियांमध्ये अत्यंत अवघड आणि गुंतागुंतीच्या अशा सिझेरियन झालेल्या स्त्री लाभार्थी 9,358 आहेत. त्यात फक्त लेप्रोस्कोपीने शक्य असणाऱ्या टाक्याची शस्त्रक्रिया शक्य नसलेल्या 1500 स्त्रियांचा समावेश आहे. असे हे महान कार्य डॉक्टर अशोक बेलखोडे यांच्या हातून घडले आहे. आपण कधी आकड्यांचा व संख्येचा विचार केला नाही, उलट आपल्या हातून चांगले काम घडत आहे. स्त्रियांचे गरोदरपण, बाळंतपणाचा त्रास यातून त्याची मुक्तता करीत आहे, ही भावना त्यामागे आहे, असे प्रांजळ मत डॉक्टर अशोक बेलखोडे यांनी नम्रपणे व्यक्त केले आहे. एका दिवसात 100 शस्त्रक्रिया, 132 वेळा 200 शस्त्रक्रिया 36 वेळा, 300 शस्त्रक्रिया 8 वेळा, तर अगदी पूर्ण 24 तासात एकूण 400 शस्त्रक्रिया 2 वेळा एवढे परिश्रम त्यांनी घेतले आहेत. तर कधी 40, 42, कधी 50 किंवा त्यापेक्षाही जास्त लाभार्थ्यांची शस्त्रक्रिया एका दिवसाला त्यांनी केली असून आतापर्यंत साधारणपणे डॉक्टर साहेब 40 वेळा 90वर आऊट झाले आहेत. अशा प्रकारे अनेक शिबिरातून शस्त्रक्रिया केल्या आहेत. मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यातील 28,000 शस्त्रक्रियेसोबत हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, लातूर आणि परभणी व विदर्भातील वाशिम, चंद्रपूर, बुलढाणा, यवतमाळ आणि अमरावती जिल्ह्यातील मेळघाट भागातील चिखलदरा व धारणीचाही समावेश आहे. एवढेच नव्हे तर शेजारच्या तेलंगणा राज्यातील आदिलाबाद, उटनूर इत्यादी ठिकाणी जाऊन अनेकदा डॉक्टरांनी या शस्त्रक्रिया केल्यात. या शस्त्रक्रिया करणे आपल्या आनंदाचा भाग असून ते आपण खूप मन लावून करतो, त्यामुळे आपल्या हातून सेवा घडत असते असे सांगत यामध्ये पुरुषाचा नगण्य सहभाग असणे, सिजर झालेल्या स्त्रीलाही पुढे करून पुन्हा एकदा जोखीम पत्करणे व पुरुषाने बाजूला राहणे, तसेच एवढेच काय आजारी अगदी हृदयरोग असलेल्या पत्नीच्या पतीने काही झाले तरी मी शस्त्रक्रिया करणार नाही असे म्हणणे, तसेच लवकरच लग्न, लवकर बाळंतपण व 20-21व्या वर्षी मुले बंद करण्याची शस्त्रक्रिया करणाऱ्या स्त्रियांची संख्या 50% जास्त इत्यादी बाबी आपले मन हेलावून सोडते अशी खंत डॉक्टर अशोक बेलखोडे यांनी व्यक्त केली. सिजर झालेल्या स्त्रियांच्या बाबतीत पतीने मुले बंद होण्याची शस्त्रक्रिया करण्यासाठी पुढे यावे असे आवाहन पुरुषांना करीत गरज पडल्यास शासनाने त्यासाठी स्वतंत्र कायदा करावा असे त्यांनी सूचित केले. दिनांक 23 मार्च 2024 रोजी घोलटगाव प्राथमिक आरोग्य केंद्र, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे शिबिरातील 42व्या क्रमांकावर असलेल्या सौ आशा रामचंद्र साळुंके 25 राहणार घोलटगाव या महिलेची शस्त्रक्रिया करून 1 लाखाचा पल्ला पूर्ण केला. विशेष म्हणजे त्या स्त्रीने एका अपत्यावर आपली शस्त्रक्रिया करून घेतली. याप्रसंगी जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभय धानोरकर, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी श्री डॉक्टर लांजेवार यांनी शेकडो नातेवाईकांच्या व आरोग्य कर्मचारी यांच्या उपस्थितीत सत्कार करून हा क्षण साजरा केला. आजपर्यंत हा आकडा 1,00,124 वर पोहोचला असून जमेल तोपर्यंत या शस्त्रक्रिया आपण करत राहू असे मनोगत डॉक्टर अशोक बेलखोडे यांनी या प्रसंगी व्यक्त केले. या शस्त्रक्रिया क्षेत्रातील त्यांच्या अनुभवाचा फायदा अलीकडच्या काळात अनेक अवघड अशा केसेसना झाला आहे. सिझेरियन झालेल्या लाभार्थीबरोबर लठ्ठपणा आहे म्हणून अनेक सर्जननीही नाकारलेल्या अतिलठ्ठ स्त्रियांचाही मोठ्या प्रमाणात समावेश आहे. 60, 70, 80 किलोग्रॅम वजन असलेल्या स्त्रिया नेहमीच्याच झालेल्या आहेत. 92, 98 एवढेच काय 100पेक्षाही जास्त वजनाच्या अनेक स्त्रियांवर डॉक्टर अशोक यांनी शस्त्रक्रिया केली आहे. वैजापूर तालुक्यातील शिरूर या गावी अगदी 109 किलोग्रॅम वजनाच्या एका स्त्रीवर यशस्वी शस्त्रक्रिया पार पाडल्याचे डॉक्टर आवर्जून सांगतात. अशा स्त्रियांच्या पतीने पुढे होऊन स्वतः शस्त्रक्रिया का करू नये असा प्रतिप्रश्नही ते करतात.
छत्रपती संभाजीनगरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातून 1997 साली मास्टर ऑफ सर्जरी शल्यचिकित्सक ही पदव्युत्तर शिक्षण पूर्ण करून बाहेर पडले. तेथूनच त्यांच्या वैद्यकीय कारकिर्दीला सुरुवात झाली. पुढे नवी मुंबई, वर्धा, कोकणातील देवरुख, छत्रपती संभाजीनगर येथील पाचोड, जिकठाण प्राथमिक आरोग्य केंद्र व पुढे मागील 30 वर्षापासून किनवट या आदिवासी भागात वास्तव्यास राहून विविध भागात फिरून या शस्त्रक्रिया केल्या व औरंगाबाद परिसरामध्येच हा 1 लाखाचा पल्ला गाठल्याबद्दल डॉक्टर अशोक बेलखोडे यांनी सांगितले. त्यावेळेस ते अतिशय भावूक झाले होते. त्यांच्या विद्यार्थी दशेतील हॅलो या वैद्यकीय विद्यार्थ्यांच्या चळवळीत आपण सक्रिय असताना या परिसरात वैद्यकीय सेवेचे कार्य करताना समाजसेवेची बीजे रुजली गेली. त्यात याच गोलट गावला त्या काळात भेट दिल्याचे त्यांनी आवर्जून सांगितले. त्यावेळी कृषीरत्न कृषीभूषण विजय अण्णा बोराडे, बॅरिस्टर जवाहर गांधी, डॉक्टर शशिकांत अहंकारी व गोलगावचे प्रगतशील शेतकरी सुदामप्पा साळुंके, पांडुरंग अण्णा सोळुंके इत्यादी मंडळी सोबत होती. या आठवणींना उजाळा त्यांनी दिला. या सर्व प्रवासात सर्जरी विभागातील त्यांचे गुरु Doctor Kanchan, Doctor Sathe madam, Doctor Malik, Doctor Borgaonkar, Doctor Swami, पुण्याचे डॉक्टर दाणी तसेच आरोग्य प्रशासनातील Karnataki, Doctor Salanke, Doctor P. P. Doke, Doctor D. R. Doke, Doctor Bhange, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर ठाकूर, डॉक्टर सुरडकर, नांदेडचे डॉक्टर नारा शिंदे, डॉक्टर कठारे, डॉक्टर बंदी अली, डॉक्टर पेलगुरवाल, डॉक्टर मेकाने, डॉक्टर बालाजी शिंदे, डॉक्टर अलवार, डॉक्टर सलमा हिराणी, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर भोसीकर अशा अनेक जिल्हा आरोग्य अधिकारी, सर्व तालुका आरोग्य अधिकारी यांचे आभार मानले. प्रशासकीय सेवेतील जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकर परदेसी, अरुण डोंगरे, CEO Abhimanyu काळे यांचा विशेष उल्लेख त्यांनी केला. नांदेडशिवाय हिंगोली, यवतमाळ, चंद्रपूर, वाशिम, बुलढाणा, परभणी, लातूर, जालना, संभाजीनगर इत्यादी ठिकाणचे जिल्हा आरोग्य अधिकारी, प्रशासकीय अधिकारी, वाशिम मोपचे डॉक्टर वाघ, मालेगावचे doctor Borse, doctor Kasture, doctor Damu Rathod व इतर वैद्यकीय अधिकारी यांचेही त्यांनी मनापासून आभार मानले. विशेष म्हणजे सर्व शस्त्रक्रिया करून घेणाऱ्या सर्व स्त्रिया, त्यांचे पती, त्यांचे नातेवाईक, त्यांचे मन वळवून माझ्यापर्यंत आणणारे मनप्रवर्तक, आशा वर्कर, अंगणवाडीताई, सर्व स्त्री व पुरुष आरोग्य कर्मचारी त्यांचे या यशात मोठा वाटा असल्याचे डॉक्टर अशोक बेलखोडे यांनी नमूद केले. भारत जोडो युवा अकादमी संस्थेतील माधव बावगे, डॉक्टर सविता शेटे, धर्मराज हल्लाळे, डॉक्टर शारदा कदम, प्राध्यापक राम राठोड, अनिकेत लोहिया, डॉक्टर क्रांती रायमाने व इतर सहकारी सदस्य यांचे आभार मानले. या सर्व शस्त्रक्रिया करताना सदैव सहकारी म्हणून असलेले मेहरसिंग चव्हाण, आता अलीकडे श्री नत्थू भडांगे, परमेश्वर कदम, दमन्ना काका, वंदनाताई, सतत माझ्यासोबत राहणारी माझी आई स्वर्गीय शांताबाई, माझे काका भैयाजी बेलखोडे, वडील बंधू मुरलीधर बेलखोडे व सर्व बेलखोडे कुटुंबीय, कुमारी अश्विनी, कुमारी तेजस्विनी, साने गुरुजी रुग्णालयातील सहकारी तसेच अहोरात्र प्रवास करून सुखरूप घरी आणणारा माझा वाहन चालक श्री अजिंक्य कयापाक यासह पूर्वीचे सर्व वाहनचालक, साने गुरुजी रुग्णालय परिवारातील सर्व सदस्य यांचेही त्यांनी मनापासून आभार मानले. हा कार्यक्रम अधिकाधिक लोकाभिमुख व्हावा, त्याची गुणवत्ता वाढावी इत्यादी बाबतीत अनेक सूचना डॉक्टर अशोक बेलखोडे यांनी केल्या व हा विषय वेगळ्या वेळी चर्चा करू असे ते म्हणाले. या अथक प्रवासात येणाऱ्या अनंत अडचणी व त्यांनी त्यांचा केलेला सामना बाजूला ठेवून केलेली सेवा खरोखर वाखाणण्यासारखी आहे. त्याबद्दल विचारले असता अडचणीचा पाढा काय वाचायचा असे सांगत त्यावर मात करावी असाचा मोलाचा सल्लाही त्यांनी दिला. या शस्त्रक्रिया पार पाडल्याबद्दल लोकमत परिवार, महाराष्ट्र टाइम्स व इतर पत्रकार मित्रांनी हा पल्ला गाठल्याबरोबर डॉक्टर अशोक बेलखोडे यांची दखल घेऊन अभिनंदन केले व आनंदात सहभागी झाले. त्यांचा उत्साह वाढवला व पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. तसेच किनवट शहरातील व परिसरातील प्रतिष्ठित नागरिक व मित्रपरिवाराने डॉक्टर अशोक बेलखोडे यांचे अभिनंदन केले.